ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
नमस्कार, मी डॉक्टर सुनील विनायक मांजरेकर, अध्यक्ष, Gulf Maharashtra Business Forum, G M B F Global. G M B F Global गेली गेली वीस वर्ष दुबईमध्ये कार्यरत आहे. The main objective G M B एफचा होता की महाराष्ट्रीयन एंटरप्रिनरशिप तयार करणे, म्हणजे एम्प्लॉई टू एम्प्लॉयर. अशा आम्ही जवळजवळ दोनशेच्या वरती सक्सेस स्टोरी तयार केल्या आणि जी एम बी एफ हा प्लॅटफॉर्म यांनी एक महाबीज म्हणून एक ब्रँड तयार केला आणि पहिलं महाबीज हे झालं दोन हजार दहामध्ये आणि आता हे दर दोन वर्ष दर दोन वर्षांनी महाबीज हा कार्यक्रम होतो अ, दुबईमध्ये. आणि हे आता सध्याचं आमचं महाबीज आहे, हे नववं महाबीज आहे आणि thirty first Jan twenty twenty सिक्सला अल हब्तूर पोलो क्लब या पंचतारांकित हॉटेलमध्ये आहे आणि त्याचा टायमिंग असेल टेन टू त्याचा टायमिंग आहे दुपारी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत. आणि दुसऱ्या दिवशीचं महाबीज आहे हे अटलांटिसमध्ये आणि त्याचा टायमिंग आहे eight thirty to six thirty. या या दोन दिवसाच्या कॉन्फरन्समध्ये जवळजवळ एक हजार लोक अपेक्षित आहेत अराउंड ट्वेंटी फाय कंट्रीजमधनं आणि महाराष्ट्रातून आ- आम्ही अपेक्षा करतो की सहाशे ते सहाशे लोक येतील या महाबीजसाठी आणि त्याचा फायदा होईल. आणि गल्फ फूड एक्झिबिशनच्या लागूनच आम्ही ह्या डे डेट घेतल्या आहेत आणि गल्फ फूड आणि संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी महाबीजचं आयोजन केलेलं आहे. त्यामुळे जे व्हिजिटर येतील त्यांना गल गल्फ फूड आणि महाबीजचा एकाच ह्याच्यामध्ये फायदा घेता येईल. धन्यवाद.
नमस्कार, मी doctor Jitendra Joshi, the founder president of Global India Business Forum. आज आपल्याबरोबर ग- सुनील अ, मांजरेकर, जे माझे जवळचे मित्र पण आहेत आणि प्रेसिडेंट आहेत गल्फ महाराष्ट्र बिझनेस फोरमचे. यावर्षीचा जो महाबीज प्रोग्राम दुबईमध्ये एकतीस जानेवारी आणि एक फेब्रुवारीला होतोय, तर त्या प्रोग्रामला पूर्ण सपोर्ट करण्याच्या दृष्टीने आमचं organisation Global India Business Forum, ज्याचे महाराष्ट्रामध्ये आणि इंडियामध्ये more than ninety seven thousand member आहे आणि दीडशे कंट्रीत काम करणारे ऑर्गनायझेशन आहे, तर आम्ही त्यांना पूर्ण सपोर्ट द्यायचं ठरवलं आहे की आणि त्यांचं जो विजन आहे की महाराष्ट्रीयन बिझनेस आणि उद्योजकांना आंतरराष्ट्रीय पातळीवर घेऊन जाणं हा महत्त्वाचा आमचा आणि त्यांचा हा कॉमन उद्देश आहे. ऑलरेडी आजपर्यंत आठ महाबीज चांगले सक्सेसफुल झालेत आणि यावेळचं जे नववं महाबीज आहे त्याच्यासाठी ग- पूर्ण महाराष्ट्रातनं, इंडियातनं एक हजारपेक्षा जास्त ग- उद्योजकांना, एस एम ई उद्योजकांना प्रोत्साहन देणं, त्यांनी तिथं येणं, याच्यासाठी आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहे. आणि मी सगळ्यांना रिक्वेस्ट या माध्यमातून करेल की या बेनिफिट्सचा तुम्ही नक्की फायदा घ्या, कारण येणाऱ्या काळामध्ये ग- आपल्याला भारताला जर चांगली उ- उ- उद्योजकता वाढवायची असेल, इकॉनॉमी स्ट्रॉंग करायची असेल आणि भारताला थर्ड लार्जेस्ट इकॉनॉमी जर आपल्याला बनवायचं असेल, तर असे महाबीजसारखे प्रोग्राम जे जी एम बी एफ अरेंज करते. त्याच्यासाठी जर तुम्ही या प्रोग्रामला आलात तर तुम्हाला निश्चित आणि सगळ्यात इम्पॉर्टंट वेगवेगळ्या सेक्टरचे अपॉर्च्युनिटी तिथं अवेलेबल आहेत. तर दुबई एक लुक्रेटिव्ह लोकेशन आहे आणि जी एम बी एफ सारखं ऑर्गनायझेशन जेव्हा असे प्रोग्राम करते तर मला वाटतं महाराष्ट्रीयन उद्योजकांसाठी ही सुवर्ण संधी या निमित्ताने अ, आपल्याला मिळालेली आहे. Thank you.